चांदोली धरणाचे दरवाजे आज उघडणार. वारणा पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी, पावसाची संततधार कायम, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. चांदोली परिसरात पावसाची संततधार कायम आहे. धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. गेले 24 तासात 39 मिलीमीटर तर गुरुवारी सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत 8 तासात 14 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. संततधार पाऊस आणि वाढणारा पाणीसाठा यामुळे धरणाचे दरवाजे दुपारी 2 वाजता उघडण्याचा निर्णय धरण प्रशासनाने घेतला आहे. 626.90 मीटर ही धरणाची सांडवा पातळी आहे. सध्या धरणाची पाणी पातळी 617.95 मीटर आहे. जवळपास 8.95 मीटर पाणी सांडवा पाणी पातळीपेक्षा कमी आहे. मात्र पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर आहे. या संततधार पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत आहे. सध्या 11,157 क्युसेक प्रतिसेकंद वेगाने पाण्याची आवक धरणात होत असून पाण्याची पातळी 617.95 मीटरवर पोहोचली आहे. धरणात सध्या 26.40 TMC पाणीसाठा असून त्याची टक्केवारी 78 आहे. गतवर्षी आजच्या तारखेला 700 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. यंदा 1212 मिलीमीटर पाऊस येथे पडला. गतवर्षीच्या तुलनेत 512 मिलीमीटर पाऊस अधिक झाला आहे. पाणीसाठाही दुप्पट आहे. Artharajya News मराठीकरिता शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.